इलेक्ट्रिक शॉक लागून तरुणाचा मृत्यू. कोल्हापूर उचगाव येथील शरीफ मौला ताशीलदार, वय अठ्ठावीस, सध्या राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले, याचा मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास राहत असलेल्या घरात इलेक्ट्रिक शॉक लागल्याने त्याला त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत शरीफ हा एमआयडीसी कंपनीत नोकरी करत होता. आज दुपारी घरात मोटरच्या सहाय्याने पाणी भरत होता. पाणी भरून झाल्यानंतर स्विच बंद करीत असताना इलेक्ट्रिक शॉक लागल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती समजताच त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्र परिवारांनी सीपीआर आवारात गर्दी केली होती. याच्या पश्चात आईवडील आणि एक भाऊ आहे.
रितिका traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.